31 मार्चला दिल्लीमध्ये इंडिया आघाडीची बैठक होणार आहे आणि तिढा असलेल्या जागांवर याच्यावर चर्चा होईल असं समजतंय. महाविकास आघाडी ही भिवंडी, सांगली या जागांवरून सध्या अजूनही तिथे वाद सुरू आहे. महायुतीमध्ये नाशिक, संभाजीनगर, दक्षिण मुंबई, सिंधुदुर्ग, रत्नागिरीवरून तंटा सुरू आहे आणि या सगळ्या जागांवर दिल्लीत बैठका होणार असं समजतंय. थेट पक्षश्रेष्ठींकडे जाऊन हे सगळे तिढे सोडवण्याचे प्रयत्न आता सगळ्या घटक पक्षांकडून होणार आहेत. तर महाविकास आघाडीमध्ये कुठल्या जागांवरून तंटा आहे बघूया. महाविकास आघाडीमध्ये भिवंडी आणि सांगली या दोन्ही जागांवरून वाद सुरू आहे. कुणाला उमेदवारी दिली जावी या संदर्भात अजूनही तिढा सुटत नाहीये. दिलेल्या उमेदवारांना विरोध होतोय अशी परिस्थिती आहे. तर प्रतिनिधी ओम देशमुख आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्या सगळ्या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलूया. महाविकास आघाडीमध्ये सध्या आपण बघतोय ओम की सांगलीमध्ये वाद आहे, भिवंडीमध्ये वाद आहे. या सगळ्या संदर्भात नेमकं कशा पद्धतीने तोडा सुटेल, कारण हे वाद सोडवायला थेट पक्षश्रेष्ठींपर्यंत बाजू जावी लागतीये, इतकी आता टोकाची भूमिका कदाचित दोन्ही घटक पक्षांकडून घेतली जात असावी.
रिद्धी, अगदी बरोबर आहे. आपण पाहिलं असेल की महाविकास आघाडीतले जे काही वाद आहेत ते अनेक दिवसांपासून प्रलंबित आहेत, त्यावर कुठलाही तोडगा निघत नाहीये. सातत्याने ठाकरे गट असेल किंवा काँग्रेस असेल यांच्या वतीनं जे काही आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा काल परवा 2 दिवसांपूर्वी ठाकरे गटाने आपली लोकसभेची उमेदवारांची यादी जाहीर केली होती, त्यामध्ये सांगलीच्या जागेचा समावेश असेल किंवा मुंबईतील जागांचा समावेश होता तो करण्यात आला होता. काँग्रेसनं यावर तीव्र नापसंती व्यक्त केली होती. जे कधीही माध्यमांशी फार बोलत नाहीत ते बाळासाहेब थोरात यांनीही याबाबत कठोर भूमिका घेतली होती की आम्हाला याबाबत दिल्लीमध्ये पक्षश्रेष्ठींशी बोलावं लागेल. सांगलीचे नेते विश्वजित कदम असतील किंवा इतर सगळ्या नेत्यांनी दिल्लीतल्या नेत्यांशी संपर्क केला होता, भेटीगाठी सुद्धा सुरू झाल्या होत्या. तरी देखील सांगलीच्या जागेवरून उद्धव ठाकरेंची शिवसेना माघार घेते असं दिसत नाही. त्यामुळे या सगळ्या जागांवरती पेच सोडवण्यासाठी काल महाविकास आघाडीची बैठक सुद्धा झाली. त्यामुळे बैठकांचं सत्र सुरू आहे, संवाद सुरू आहे. मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना जर या जागा सोडत नसेल तर काँग्रेसबद्दल त्यांचं नेमकं म्हणणं काय, कशा प्रकारे उद्धव ठाकरे जागा जाहीर करून काँग्रेसला आणि मित्रपक्षांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत हे सातत्यानं दाखवलं जातंय महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांकडून. त्यामुळे जर हा वाद सुटला नाही आणि जर महाविकास आघाडीतून काही घटक पक्ष बाजूला झाले तर निश्चित स्वरूपात तो खूप मोठा हादरा बसू शकतो.
जी
त्यामुळे महाविकास आघाडी एकसंध ठेवणं, जागांवर निर्माण झालेले वाद सोडवणं हे सध्या राज्यातील आणि दिल्लीतील नेत्यांच्या समोरचं खूप मोठं संकट आहे. कारण राज्य महाराष्ट्र हे जे काही आहे ते खूप महत्त्वाचं आहे. इंडिया आघाडीच्या बैठका असतील किंवा इंडिया आघाडीचं एकंदर स्ट्रक्चर असेल यात महाराष्ट्राचा रोल खूप महत्त्वाचा राहिलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात जर ही आघाडी तुटली तर तो देशामध्ये एक सिम्बॉलिकली खूप वाईट सिग्नल जाऊ शकतो.
अगदी
त्यामुळे तिन्ही पक्षाचे नेते याबाबत कसोशीनं प्रयत्न करतील असं सध्या तरी दिसतंय. रिद्धी.
निश्चित ओम, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर तपशिलांसाठी. आणि आता महायुतीमध्ये नेमकं कुठल्या जागांवरून तंटा आहे ते सुद्धा आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. नाशिकच्या जागेवरून वाद आहे, संभाजीनगरच्या जागेवरून सुद्धा वाद आहे, दक्षिण मुंबईची जी जागा आहे आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या सुद्धा मतदारसंघामध्ये दिलेल्या उमेदवारावरून वाद आहे. त्यामुळे आता महायुतीतला सुद्धा हा तंटा कशा पद्धतीने सुटतो हे पाहावं लागेल. प्रतिनिधी अजय माने यांच्याकडून या संदर्भात तपशील घेऊया. अजय, महायुतीमधला हा जो तिढा आहे तो सोडवण्यासाठी सुद्धा सातत्यानं दिल्लीत बैठका होत आहेत, पक्षश्रेष्ठींपर्यंत प्रकरणं जात आहेत, दोन दोन तीन तीन बैठका होऊनही त्या काही त्याच्यातून काही फळ हाती येते असं दिसत नाही. एकंदरीत काय नेमका रोख आहे किंवा काय नेमकं त्याच्यामध्ये कारण आहे ज्याच्यामध्ये अजूनही तिढा सुटत नाहीये?
रिद्धी, जसं तू म्हटलीस की प्रत्येक बैठक ही दिल्लीतच होताना आपल्याला पाहायला मिळते, कारण की महायुतीतला एक पक्ष जो आहे तो राष्ट्रीय पातळीचा आहे, तो म्हणजे भाजप. आता जर जागेंचा मुद्दा घेतला तर नाशिक, रत्नागिरी, संभाजीनगर या जागा ज्या आहेत त्या मागच्या अनेक दिवसांपासून चर्चेत आहेत. नाशिकची जागा तर आहे ती कालपासून एवढ्या जोरात चर्चेत आहे. हेमंत गोडसे थेट मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी 6-6 तास वेटिंगवर आहेत, तरी अद्याप हा तिढा जो आहे तो सुटलेला नाही. अनेक जागेंवर स्वतःचा दावा केला जातो, अनेक जागेंवर तो दावा मोडून देण्यात येतो. आता ह्या सगळ्यात महत्त्वाची जागा म्हणजे दक्षिण मुंबईची. दक्षिण मुंबई सध्या ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत आहेत आणि त्यांना शह देण्यासाठी भाजपकडून राहुल नार्वेकरांच्या नावाची रणनीती तयार करण्यात आलेली आहे. पण राहुल नार्वेकरांनी जेवढा हा संपूर्ण पट्टा फिरला तेवढा प्रतिसाद जेवढा जोमाने देण्यात यावा मिळाला पाहिजे होता तेवढा जोमाने मिळाला नाही. आपण जर पाहिलं तर दक्षिण मुंबईत दक्षिणेकडचा भाग जो सुरू होतो म्हणजे लालबाग असेल, परळ असेल किंवा मग त्या पुढे पुढे जात जेव्हा करी रोड आणि मग मस्जिद बंदर आणि मग कोलाब्याचा पट्टा येतो, या संपूर्ण भागात जर पाहिलं तर शिवसेनेची ताकद मोठ्या प्रमाणात आहे. नक्कीच मलबार हिलचा जो भाग आहे तो थोडा उच्च वर्गाचा भाग आहे, तो त्या ठिकाणी राहुल नार्वेकर हे खपवलेही जातील किंवा चालतील, पण ठाकरेंना शह देण्यासाठी राहुल नार्वेकर हा खरा चेहरा आहे का हा याच्यावर अद्यापही प्रश्नचिन्ह आहे आणि त्यामुळे या जागेवरचा तिढा जो आहे तो सुटलेला नाही. मागच्या अनेक दिवसांपासून राहुल नार्वेकर यांनी वरळीत फेऱ्या मारल्या, पण त्या फेऱ्या ज्या आहेत त्या रिकाम्या थैलीनेच माघारी गेलेल्या पाहायला मिळतात.
निश्चित. हम्म हम्म
संभाजीनगरची ही चर्चा जी आहे ती तशीच बोलली जाते. संदीपान भुमरे यांच्या नावाची अनेक दिवसांपासून एकंदरीत चर्चा जी आहे ती शिंदेच्या गटातून बाहेर येताना पाहायला मिळाली होती की संदीपान भुमरे आता दिल्लीच्या दरबारी जातील, पण त्यातच पुन्हा एकदा भाजपने या जागेवर जो आहे तो दावा केलेला आहे आणि शिंदे गटाने ती जागा भाजपला सोडण्यासाठी मान्य केलेल्याची ही माहिती जी आहे ती समोर येताना पाहायला मिळते.
हम्म हम्म
तरी संभाजीनगर जरी भाजपला सोडलं तरी अद्याप या संभाजीनगरवर उमेदवार कोण हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. संभाजीनगर आणि दक्षिण मुंबईचं समीकरण जर पाहिलं तर अनेक जी धर्म असतील, जाती असतील किंवा मग जो शिवसेनेला मागणारा वर्ग आणि त्यातच मग मुस्लिम समुदाय असे संपूर्णतः भाग जे ते समान पाहायला मिळतात.
निश्चित.
आणि त्याचवेळी मग भाजपचं हिंदुत्वाचं कार्ड या दोन्ही भागात चालणार का हा पुन्हा एकदा प्रश्न आहे. आणि या दोन्ही ठिकाणी शिवसेनेचे मोठ्या प्रमाणात आमदार होते, म्हणजे दक्षिण मुंबईत थेट खासदारच अरविंद सावंत आहेत, तर तिकडे शिवसेनेने संभाजीनगरमध्ये जर पाहिलं तर अंबादास दानवे आहेत, त्याच्या जोडीला संजय शिरसाट सुद्धा आहेत, संदीपान भुमरे सुद्धा आहेत, अजून एका दोन आमदार जे त्या ठिकाणी शिवसेनेचे. आधी हे सगळे आमदार धनुष्यबाणावर आले, बंड झालं, उठाव झाला किंवा मग एकनाथ शिंदे आमदारांना घेऊन बाहेर पडले. त्याच्यानंतर या सगळ्या चर्चात मग आता हा कॅडर नेमका धनुष्यबाणासोबत आहे की मशालीसोबत आहे?